पार्टी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली असलेले सगळे पक्ष मराठा समाजाला समजून घेण्यामध्ये पुन्हा एकदा कमी पडलेले आहेत. भाजप हा ओबीसीचा डीएनए आहे किंवा ओबीसी हाच भाजपाचा डीएनए आहे अशा प्रकारचे त्यांनी वक्तव्य केलेले असल्यामुळे फडणवीसांची कृती नेहमीच मराठा समाजाला दुखावणारी राहिलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली या जागतिकीकरणाने कळस गाठलेला आहे. जागतिकीकरणाचे परिणाम जे आहेत, महागाई, विषमता, दारिद्र्य आणि बेरोजगारी हे सगळ्या समाजाला भेडसावणारे प्रश्न आहेत. निवडणुकीचे महाराष्ट्रापुरते तरी 2 टप्पे पार पडलेले आहेत आणि या 2 टप्पे पार पडल्यानंतर एकंदरीत निवडणुकीचं काय होणार याची उत्सुकता महाराष्ट्रीय लोकांना निर्माण झालेली आहे. आणि या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा मराठा समाजाचा एकंदरीत या निवडणुकीवर काय परिणाम होईल याबद्दल पुन्हा एकदा उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहे. ही गोष्ट अगदी सूर्यप्रकाशा इतकी सत्य आहे की भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली असलेले सगळे पक्ष मराठा समाजाला समजून घेण्यामध्ये पुन्हा एकदा कमी पडलेले आहेत. यावेळेची लढाई ही अतिशय मूलगामी आणि दीर्घकाळ परिणाम करणारी लढाई होणार आहे हे भाजपा आणि त्यांच्या सगळ्या चाणक्यांच्या लक्षात आलेलं दिसत नाहीये. मुळात ऑगस्टच्या शेवटी जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचं आरक्षणाच्या निमित्ताने आंदोलन सुरू झालं, परंतु हे आंदोलन केवळ आरक्षणाचं नाहीये, या आंदोलनाचे अनेक आयाम आहेत. मुळातच भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली या जागतिकीकरणाने कळस गाठलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जी एकंदरीत विषमता असेल, बेरोजगारी असेल, दारिद्र्य असेल, महागाई असेल, अशा अनेक प्रश्नांनी खरं म्हणजे थैमान मांडलेलं आहे. जगातली 5वी अर्थव्यवस्था म्हणून सांगितलं जातंय आणि आता लवकरच तिसरी अर्थव्यवस्था भारत होणार आहे. हे होत असताना एकंदरीत समाजावरती याचा काय परिणाम होतो याच्याकडे सरकारने नेहमीच दुर्लक्ष केलेलं आहे. आणि त्यातच तर भारतीय जनता पार्टी हा शहरी लोकांचा पक्ष आहे, हा शेटजी भटजींचा पक्ष आहे, ही जी भावना आहे ही जनमानसात रुजलेली आहे. आणि अशा पार्श्वभूमीवर जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज सर्व शक्तीशी एकवटला आणि त्या एकवटलेल्या समाजाला सामोरं जाऊन काही सकारात्मक काही घडवावं असं न होता या समाजाला पुन्हा एकदा झुलवण्यात आलं आणि त्यामुळे या समाजाच्या नेतृत्वाखाली एकंदरीत महाराष्ट्रामध्येच मोठं जनमानसामध्ये उथलपुथल झालेली आहे, आंदोलन एकंदरीत सुरू आहे आणि याला ट्रान्सफॉर्मेशन म्हणू शकतो आपण असं झालेलं आहे.
मुळात मराठा समाज हा महाराष्ट्राचा प्रमुख समाज असल्यामुळे या समाजाने जे काही केलं त्याच्या काही प्रतिक्रिया उमटतात आणि त्या प्रतिक्रिया उमटत असताना एकंदरीत महाराष्ट्राचं जनजीवन ढवळून निघतं. यावेळेचं हे आंदोलन आणखी एका वेगळ्या प्रकारच्या स्तरावर गेलेलं आहे. आधी जे मराठा समाजाचे आंदोलन झालं त्यामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली जो दलित समाज एकवटलेला आहे त्याचा असा इतका पाठिंबा मिळालेला नव्हता, परंतु यावेळच्या आंदोलनाला या सगळ्या दलित आणि गरजवंत समाजाचा मोठ्या प्रमाणावर सहानुभूती मिळाली आणि पाठिंबाही मिळताना दिसतोय. जरांगे पाटलांची भूमिका गरजवंताचा लढा आंदोलन आणि एकंदरीत त्यांची चळवळ असल्यामुळे ही भूमिका जनमानसामध्ये अधिक व्यापकपणे रुजलेली आहे असं एकंदरीत दिसतंय. आणि त्यामुळे या आंदोलनाला पूर्वीसारखंच एक आंदोलन समजून भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे जे संबंधित पक्ष आहेत त्यांनी असा याला थोडंसं कमी लेखलं आणि याला झुलवण्यात 5-6 महिने घालवले. एकंदरीत समाजामध्ये जी भावना झालेली आहे ती भावना प्रचंड भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलेली आहे आणि एकंदरीत जनमानसामध्ये अत्यंत खोलवर असं भावना झाली आहे की भाजप हा मराठ्यांचा दुश्मन नंबर 1 आहे. आता स्वाभाविक आहे की मग भाजपच्या संबंधात जर राग असेल तर निवडणुकीमध्ये मराठा समाज कोणाच्या बाजूने उभा राहणार? जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आधी अनेक उमेदवार देण्याचा विचार झाला, परंतु त्याच्यावरती विचारविनिमय झाल्यानंतर जरांगे पाटलांनी तो विचार मागे घेतला आणि या निवडणुकीत आता काहीही न करता भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्याशी संबंधित जे त्यांचे पाठराखण करणारे पक्ष आहेत त्यांना हरवणं हाच एक अलिखित सिद्धांत किंवा संदेश जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या निमित्ताने सबंध महाराष्ट्रभर दिला गेला. स्वाभाविकच असं आहे की मराठा समाजावर आता जे संकट आलेलं आहे ते एक आर्थिक संकटाचं स्वरूपाचं एक संकट आहे. हे संकट केवळ एकट्या मराठा समाजावर नाहीये खरं तर. जागतिकीकरणाचे परिणाम जे आहेत, महागाई, विषमता, दारिद्र्य आणि बेरोजगारी हे सगळ्या समाजाला भेडसावणारे प्रश्न आहेत. परंतु इतर समाजाची शक्ती मोठी नसल्यामुळे त्यांची इतकी व्यापक आंदोलन होत नाहीत. मराठा समाजाची शक्ती व्यापक असल्यामुळे हे एक व्यापक आंदोलन सुरू झालं आणि सगळ्या समाजाचा सहानुभूतीचा भाग त्याच्या मागे उभा राहिलेला आहे. या आंदोलनाच्या सुरुवातीला जो लाठीचार्ज केला गेला, माय मावल्या वयोवृद्ध लोकांवर अमानुषपणे लाठीचार्ज केला गेला आणि त्याला सुद्धा यांनी गांभीर्याने घेतलं नाही.
शरद पवार साहेब सर्वप्रथम आंतरवाली सराटीला पोहोचले आणि शरद पवार साहेब त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर उद्धव ठाकरे साहेब सुद्धा पोहोचले, परंतु सरकार म्हणून कोणताही प्रबळ नेता, प्रमुख उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री लाठीचार्ज झाल्यानंतर अनेक दिवस त्या अंतरवाली सराटीला भेट द्यायला कोणी गेलं नाही, हे समाज बघत असतो. उलट सुरुवातीला त्यांनी हेटाळणी केली, आमची चूक नाही असं सांगितलं, जे संबंधित अधिकारी होते त्यांना राजीनामा द्यायला लावा किंवा बडतर्फ करा किंवा निलंबित करा अशी जी मागणी उठली होती ती या सरकारने मान्य केली नाही. शेवटी जाहीरपणे माफी मागितली की आमच्याकडून लाठीचार्ज करणं ही चूक होती, परंतु नंतर पुढच्याच महिन्यामध्ये लाठीचार्ज करणं ही चूक नव्हती तर एक वास्तव आणि आवश्यक स्टेप होती अशी भूमिका सरकारने घेतली. स्वाभाविकच गृहमंत्री भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे आणि त्यांनी स्वतः नेहमी ओबीसीचा डीएनए, भाजप हा ओबीसीचा डीएनए आहे किंवा ओबीसी हाच भाजपाचा डीएनए आहे अशा प्रकारचे त्यांनी वक्तव्य केलेले असल्यामुळे फडणवीसांची कृती नेहमीच मराठा समाजाला दुखावणारी राहिलेली आहे. आणि असं होऊन सुद्धा त्या ठिकाणी छगन भुजबळ साहेबांची एंट्री झाली आणि बीडमध्ये मोठ्या प्रमाणात जाळपोळ झाली आणि त्याचाही ठपका या मराठा समाजाच्या आंदोलनावर ठेवला गेला. ही सुद्धा मराठा समाजाला अत्यंत खोलवर लागलेली गोष्ट आहे. म्हणजे आधी लाठीचार्ज केला, मायमावल्यांवर तुडवून तुडवून त्यांना मारलं, डोकी फोडली, एवढं करून भागलं नाही, पुन्हा बीडमध्ये जाळपोळीचा प्रकार घडला, त्याचाही ठपका मराठ्यांवर ठेवला. ही मराठा समाजाला लागलेली गोष्ट आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीबद्दल या समाजामध्ये सखोल अशी विरोधाची भावना निर्माण झालेली आहे. या निवडणुकीसाठी ही भावना अतिशय प्रभावी ठरणार आहे हे सगळ्यांनी आता मान्य केलेलं आहे, 2 राऊंड झाल्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीचे. आता याच्यामध्ये प्रश्न असा आहे की भाजपला विरोध करून किंवा भाजप बरोबर असलेल्या पक्षांना विरोध करून मराठा समाज कोणाला पाठिंबा देऊ शकतो? जरांगे पाटील सुद्धा याचं उत्तर देऊ शकलेले नाहीत. स्वाभाविकच कारण असं आहे की काँग्रेस आणि काँग्रेसच्या पठडीतले जे लोक आहेत किंवा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्ष आहेत यांनी सुद्धा मराठा समाजाला आरक्षण देण्याची स्पष्ट भूमिका घेतलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु भारतीय जनता पार्टीला असलेला मराठा समाजाचा विरोध आणि उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस या पक्षांना असलेला मराठा समाजाचा विरोध यामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे. आता एक तर दगडापेक्षा वीट मऊ अशी भूमिका मराठा समाजासमोर आहे, कारण भाजपला हरवायचं असेल तर प्रबळ उमेदवारांना निवडून द्यावं लागेल, ही भूमिका नक्की आहे समाजाच्या मनामध्ये. दुसरा महत्वाचा फरक असा आहे की भारतीय जनता पार्टीने एकही मराठा प्रबळ माणूस नेतृत्व विकसितच होऊ दिलेलं नाहीये. म्हणजे भाजप हा मराठा समाजाच्या विरोधी राजकारण करतो हे समाजाला सहज दिसून येतं. त्या उलट काँग्रेसमध्ये जरी काँग्रेसने कधीही मराठा समाजाच्या आरक्षणासाठी स्पष्ट भूमिका घेतली नाही तरी काँग्रेसमध्ये प्रस्थापित सगळे जे नेते आहेत किंवा जे एकूण प्रभावी लोक आहेत महाराष्ट्रामध्ये तरी ते सगळे मराठा समाजाचे लोक आहेत. त्या काँग्रेसचा शरद पवारांच्या पक्षाचा तोंडवळाच मराठा आहे.
आणि त्यांची भूमिका जाहीरपणे अशी कधीही राहिलेली नाहीये की त्यांच्या पक्षाचा डीएनए ओबीसी आहे. उलट फडणवीस साहेबांनी वारंवार हे बोलल्यामुळे समाजाला हे जाणवत राहिलं की हा भाजप हा पक्ष मराठ्यांचा विरोधी पक्ष आहे. त्यामुळे पण समाजाला समजून सांगणं भाजपला शक्य होत नाहीये की नाही आम्ही मराठ्यांसाठी खूप काही करतोय. दृश्य स्वरूपात काही गोष्टी भाजपने केलेल्या दिसतात, म्हणजे त्यांनी आधिसंख्य पदं काढली, त्यांनी मराठ्यांसाठी सारथी केली, आणखी काही सुविधा दिलेल्या आहेत, छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने हॉस्टेलची फी परत करण्याची योजना काढली, अशा काही दृश्य योजना भाजपने जरूर काढलेल्या आहेत. परंतु लोकसभेची निवडणूक ही अधिक व्यापक दृष्टिकोनातून होत असते. जर भाजपचा विचार हाच मराठा समाजाच्या अस्तित्वाच्या मुळावर आहे असं समाजाला वाटत असेल तर हा समाज भाजपच्या विरोधात खोलवर भावना ठेवून आहे आणि तो भाजपच्या विरोधात मतदान करणार आहे, हे एकंदरीत आजचं चित्र आहे. आता प्रश्न असा आहे की काँग्रेसमध्ये मराठ्यांसाठी काही केलं नसेलही काँग्रेसने, पण काँग्रेसने जे काही पहिल्यापासून केलेलं आहे त्याच्यामध्ये ओबीसी आणि मराठा एकमेकाच्या विरुद्ध कधीही काँग्रेसने उभे केले नाही. जे पाप भारतीय जनता पार्टीने त्यांच्या अस्तित्वापासून केलेलं आहे ते म्हणजे मराठा समाजाच्या विरुद्ध ओबीसीची मोठ बांधून त्यांनी एकमेकाच्या समोर उभं केलेलं आहे. काँग्रेसने किंवा काँग्रेसच्या प्रणित जे पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस वगैरे सारखे, त्यांनी कधीही मराठा आणि ओबीसी एकमेकाच्या विरोधात उभे करण्याचा प्रयत्न केला नाही किंवा त्यांची ती भूमिका नाही राहिलेली. ही पण हा एक फरक आहे भाजपा आणि काँग्रेसच्या राजकारणामध्ये. दुसरा आणखी महत्वाचा मुद्दा आहे की ओबीसी आणि उच्चभ्रू लोक जे आहेत, ज्याला अभिजन वर्ग म्हणतात, यांचंच राजकारण करायचं आणि मराठ्यांच्या मतांची आम्हाला गरज नाही अशा वल्गना भाजपने करायच्या, असं कामही या मागच्या 6-7 महिन्यात खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनामुळे आम्हाला ओबीसीचे एक गठ्ठा मतं मिळतील, त्यामुळे आम्हाला मराठ्यांच्या मतांची गरज नाही, असा एकंदरीत भाजपमध्ये सूर होता डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये. ही वस्तुस्थिती आहे. असं कधीही काँग्रेसमध्ये किंवा शिवसेनेमध्ये किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अशी कधीही भूमिका घेण्यात आलेली नाही. त्यामुळे एकंदरीत भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्याबरोबर असलेले पक्ष हे मराठ्यांच्या विरोधात वागतात आणि कधीही मराठ्यांचं भलं करू शकणार नाही अशी भूमिका जनमानसात अत्यंत व्यापक स्तरावर रुजलेली असल्यामुळे भाजपला विरोध हे या निवडणुकीचं एक सत्य वास्तव असं चित्र आहे. आणखी याच्यातला दुसरा आयाम काय आहे तर भारतीय जनता पार्टीचं शहर केंद्री राजकारण, म्हणजे भारतीय जनता पार्टीने पहिल्यापासून ग्रामीण भागात काँग्रेसची पाळंमुळं खोलवर रुजलेली असल्यामुळे ग्रामीण भागात आपल्याला वाव मिळणार नाही. भाजपचं राजकारण हे ब्राह्मणी पद्धतीचं असल्यामुळे मुळातच मराठासारख्या समाजाला प्रबळ असल्यामुळे त्याला बरोबर घेता येणार नाही किंवा त्याला बरोबर ठेवायचं नाही अशी भाजपची भूमिका राहिलेली आहे. शहर केंद्रीय राजकारण हे सुद्धा मराठ्यांच्या मुळावर आलेली एक गोष्ट आहे.
तिसरी आणखी एक गोष्ट आहे की शेती जी पूर्वी 90 पूर्वीपर्यंत आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही ग्रामकेंद्रीय आणि कृषी केंद्रीय होती. अलीकडच्या 15-20 वर्षामध्ये शेतीच्या विरोधात सगळी आर्थिक धोरणं गेल्यामुळे शेतकरी हा जितका नाडला गेलेला आहे त्याचा आता मागच्या 10 वर्षात तरी टार्गेट नरेंद्र मोदी झालेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे भाजपचे प्रमुख नेते आहेत Devendra Phadanvis हे आधीच मराठ्यांच्या हिटलिस्टवर आहेत आणि केंद्रीय पातळीवरती नरेंद्र मोदींना सुद्धा मराठ्यांचा विरोध आहे हे आता दिसून आलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की मराठा समाजाचं एवढं मोठं आंदोलन चालू असताना किमान 3 वेळेला महाराष्ट्रात येऊन नरेंद्र मोदींनी सभा घेतलेल्या आहेत. मग ते सिंधुदुर्गमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं उद्घाटन असेल किंवा इकडे विखे पाटलांच्या मतदारसंघामध्ये झालेला कार्यक्रम असेल की आणखी एका ठिकाणी त्यांचा कार्यक्रम विदर्भामध्ये झाला. या सगळ्या कार्यक्रमामध्ये नरेंद्र मोदींनी मराठा समाजाच्या आंदोलनाला बिलकुल उल्लेख केला नाही किंवा अजिबात त्याची दखल घेतलेली नाही. ही गोष्ट सुद्धा मराठा समाजाच्या तरुणांच्या मनामध्ये, समाजाच्या नागरिकांच्या मनामध्ये खूप खोलवर लागलेली गोष्ट आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या पातळीवर नरेंद्र मोदी नावाचं कार्डही चालण्याची शक्यता नाही आणि Devendra Phadanvis यांचं नेतृत्वही चालण्याची शक्यता नाही. आणि हा जो लढा आहे जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली हा आता केवळ मराठ्यांचा लढा राहिलेला नाही हे समजून घेण्यात सुद्धा भाजपचे चाणक्य कमी पडलेले आहेत. मुळामध्ये भाजपचा जो गैरसमज आहे की ओबीसीची लोकसंख्या ही मोठी आहे आणि ओबीसीच्या मतदानावर आणि वरिष्ठ जे जाती आहेत उच्चभ्रू त्या जातींच्या मतदानावर आपलं भागेल असं जे भाजपचं धोरण होतं ते त्यांचं गणित चुकलेलं आहे. कारण ओबीसीची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये जास्ती नाहीये हे वास्तव त्यांनी समजून घेतलं नाही. उलट मराठा आणि कुणबी ही लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे हे भाजप विसरलेलं आहे. त्यातच पुन्हा धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न त्यांनी अजिबात चर्चेला येऊ दिलेला नाही. म्हणजे छगन भुजबळ हे भाजपाच्या बाजूने ओबीसीची बाजू लावून धरतात, परंतु त्यांनी कधीही धनगर आरक्षणाचं काय करणार याच्याबद्दल स्पष्टता वाच्यताच केलेली नाही. म्हणजे धनगर समाजाला एसटी मध्ये घालावं अशी मागणी भुजबळांनी कधीच केलेली नाही. भारतीय जनता पार्टीचे नेते पडळकर आहेत, त्यांनी कधीही धनगर समाजाचा एसटी मध्ये समावेश करावा असं वाच्यता मागच्या 2-4 महिन्यात कधीच केलेली नाही. म्हणजे भारतीय जनता पार्टीने धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न भाषणात गुंडाळण्याचा सारखा करून सोडलेला आहे आणि त्यांना तो प्रश्न महत्वाचा वाटत नसून केवळ मराठ्यांच्या विरोधात धनगरांना उभं करायचं एवढंच भाजपचं धोरण राहिलेलं आहे हे धनगर समाजाला सुद्धा कळून चुकलेलं आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा हा पण परिणाम आहे. आणखी महत्वाचा परिणाम मुसलमान समाजाचा तर प्रश्नच नाही, ते भाजप आणि त्यांच्या बरोबर असलेल्या पक्षांच्या विरोधात आहेतच, कारण भाजपचं मुसलमानांच्या एकूण अस्तित्वालाच विरोध आहे, ही एक जगजाहीर गोष्ट आहे. त्यामुळे ते सुद्धा भाजपाच्या विरोधात जाणार, पण मराठा समाजाच्या आंदोलनामुळे त्यांचंही एक बळ एकवटलेलं आहे.
तिसरा मुद्दा म्हणजे जे विश्वकर्मा समाज आहे, कारागीर, गावातले बलुतेदार, आलुतेदार आणि कारागीर हा जो समाज आहे, या समाजाचं सुद्धा आता असं म्हणणं आहे की प्रबळ जातींना भाजपने पुढाकार दिल्यामुळे किंवा नेतृत्व दिल्यामुळे या ज्या छोट्या छोट्या जाती आहेत त्यांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, परंतु या छोट्या जातींना कुठल्याही पद्धतीचे प्रतिनिधित्व आरक्षणामध्ये, नोकरी, शिक्षणात मिळालं नाही आणि राजकारणात अजिबात मिळालं नाही. म्हणून मराठ्यांच्या आंदोलनाबरोबर हे छोटे विश्वकर्मा घटक जे आहेत, बलुतेदार, आलुतेदार, हे सुद्धा आता भाजपच्या विरोधात गेलेले दिसतात. आणि दलित समाज हा तर भाजपच्या कायमस्वरूपी विरोधात राहिलेला आहे. शाहू फुले आंबेडकरांचा वारसा सांगणारा हा दलित समाज असल्यामुळे, आंबेडकरी समाज असल्यामुळे तो भाजपला विरोध करणारा समाज आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे हा जो आंबेडकरी समाज आहे हा मराठा समाजाच्या भावनेशी एक म्हणजे सहमत झालेला आहे आणि मराठा आणि दलित यांची मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आता एकी होताना दिसून येते. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा हा पण एक दूरगामी परिणाम आहे आणि त्यामुळे जरांगे पाटलांचं आंदोलन हे अनेक अर्थाने भाजपला न समजलेलं परंतु अधिक दूरगामी परिणाम करणारं आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या विरुद्ध जाणारं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे शेतीचा विषय असू द्या, मराठा समाजाच्या मुलांचा म्हणजे शिक्षणाचा किंवा नोकरीचा विषय असू द्या, भाजपचं शहर केंद्रित राजकारण असू द्या किंवा नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रात येऊन मराठ्यांच्या आंदोलनाला अजिबात महत्व देण्याचा विषय असू द्या किंवा भारतीय जनता पार्टीने मागच्या काळामध्ये जाणून बुजून ग्रामीण भागात रुजलेली सहकार चळवळ मोडीत काढण्याचा विषय असू द्या, ही सहकार चळवळ तर ठरवून भारतीय जनता पार्टीने मोडली, कारण त्यामध्ये काँग्रेसच्या लोकांचं वर्चस्व आहे असं त्यांना खटकत होतं. त्यामुळे महाराष्ट्रातले जे सहकार चळवळीच्या माध्यमातून ग्रामीण समाज प्रगत होता त्या समाजाच्या प्रगतीला नख लागल्याचं समाजाच्या मध्ये दिसून येतं. आणि या सगळ्या कारणामुळे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात एकंदरीत महाराष्ट्रातलं जनमानस गेलेलं आहे असं हे दोन राऊंड झालेत आता मतदानाचे, त्याच्यानंतर तरी सगळ्यांनी बोलायला सुरुवात केलेली आहे. आणि एकंदरीत महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष फोडला, त्याच्या आधी शिवसेनेमध्ये मोठा गट भाजपने फोडला आणि प्रबळ सत्ता स्थापन केली. परंतु महाराष्ट्राचं वैशिष्ट्य असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष पूर्ण नेस्तनाबूत झाले असं भाजपला वाटत असताना महाराष्ट्राने पुन्हा या दोन पक्षाला पाठराखण केलेली असल्यामुळे हे दोनही पक्ष नरेंद्र मोदी, Devendra Phadanvis आणि एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांच्या नाकीनऊ आणत आहेत. हे एकंदरीत आजचं महाराष्ट्राचं चित्र आहे. अरे दोन पक्ष जर विरोधामध्ये उभे आहेत त्यांना अस्तित्व आहे आणि नरेंद्र मोदी सारखा प्रबळ नेता देशातला शरद पवारांवरती खालच्या पातळीवर जाऊन भटकते आत्मा असा एक वाह्यात शब्द उच्चारतात, त्याचाच अर्थ असा आहे की नरेंद्र मोदी, Devendra Phadanvis, भाजप, अजितदादा आणि एकनाथराव शिंदे या दोन्ही पक्षांना घाबरलेले आहेत. हे एकंदरीत आजचं महाराष्ट्राचं चित्र आहे.
शेवटच्या क्षणी अशोक चव्हाणांना त्यांनी फोडून पक्षात घेतलं आणि नांदेडमध्ये सुद्धा ते सीट हारतायत अशी आजची चर्चा आहे. म्हणजे एकंदरीत भारतीय जनता पार्टीने मागच्या 2, 2.5, 3 वर्षामध्ये जे केलेलं आहे ते आता उफाळून एक शक्ती एकवटून त्यांच्या विरोधात जाणार आहे असं एकंदरीत महाराष्ट्राचं चित्र आहे. आणि त्याला कारण आहे जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेला मराठ्यांचा, गरजवंत मराठ्यांचा जो लढा आहे, हा लढा महाराष्ट्राची शक्ती एकवटण्याला कारण झालेला आहे. भाजपला वाटलं विरोधी पक्ष संपले, एकनाथ शिंदे साहेबांना वाटलं आता विरोधी पक्षांची जान गेली, अजितदादा पवारांना वाटलं आता आम्हाला कोणीच विरोध करू शकणार नाही, परंतु मराठा समाजाच्या आंदोलनाने महाराष्ट्रातला विरोधी पक्ष अख्खा जिवंत ठेवलेला आहे. हे भाजपच्या चाणक्यांना समजलं नाही किंवा अहंकारामध्ये ते अंध झालेले असल्यामुळे त्यांना त्याची जाणीव होऊ शकली नाही. हे मी अत्यंत स्पष्ट शब्दात का सांगतो, कारण हे समजून घेतलं नाही तर कोणताच प्रश्न महाराष्ट्राचा संपणार नाहीये. मराठा समाज हा एक राष्ट्रभक्त समाज आहे, मराठा समाज हा एक सुसंस्कृत समाज आहे, मराठा समाज हा राष्ट्रभक्त सुसंस्कृत आहेत पण धर्मरक्षक समाज आहे. छत्रपती शिवरायांचा वारसा मराठा समाज सांगतो एवढंच नाही तर महाराष्ट्रातली वारकरी चळवळच मराठा समाजाने उभी केली आणि मराठा समाजाने टिकून धरलेली आहे, हे विसरता येणार नाही. गावोगावच्या मराठा समाजानेच वारकरी समाजाचं जे तत्व आहे या समाजात रुजवलेलं आहे. म्हणजे स्वातंत्र्य तर या समाजाच्या स्वभावात आहे, रक्तात आहे, परंतु देशाचं अस्तित्व, राज्याचं अस्तित्व आणि एकूण वारकरी संप्रदायाची व्यापक विचारधारा, छत्रपती शिवरायांचा सर्वसमावेशक दृष्टिकोन, जनकल्याणकारी भूमिका आणि फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी राष्ट्रवाद, ह्या सगळ्या गोष्टी मराठा समाजाने उचलून धरलेल्या आहेत आणि म्हणून महाराष्ट्राचं हे वेगळेपण आहे. महाराष्ट्राला जर कोणी मातीत घालतोय असं जर या समाजाला वाटत असेल तर हा समाज एकवटून नेतृत्व करतो आणि सगळ्या समाजाला शक्ती देतो. आणि आजच्या लोकसभेच्या निवडणुकीचं हेच खरं वास्तव आहे की महाराष्ट्रामधलं राजकारण एकदम व्यापारीकरणाच्या टोकावर गेलेलं असताना मराठा समाजाने एका छोट्या आंदोलनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातला विरोध हा जिवंत ठेवला, सगळ्या समाजाच्या समन्वयाची भूमिका घेतली. जरांगे पाटलांचा प्रत्येक शब्द बघा तुम्ही, सगळ्या समाजाला एकवटवण्याचा शब्द त्यांचा आहे. कोणत्याही समाजाच्या विरोधात जरांगे पाटील कधीच बोलत नाहीत. हा समाजाचा दृष्टिकोन आहे, हा महाराष्ट्राचा दृष्टिकोन आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाला जे सगळ्यात मोठं जर विरोधाचं कारण झालं असेल तर भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्राच्या एकूण राजकारणाचा पोत बदलण्याचा जो प्रयत्न केला त्या कृतीला हा विरोध आहे असं आपण समजलं पाहिजे. त्यामुळे एकंदरीत महाराष्ट्राचं चित्र असं आहे, ज्या ज्या ठिकाणी मराठा समाजाचं लोकसंख्या जास्ती आहे त्या त्या ठिकाणी तर मराठा समाज हा एकवटून भाजपच्या विरोधात मतदान करणार. भाजपच्या बरोबर असलेले शिंदे साहेबांच्या सेनेचा गट असेल किंवा अजितदादा पवारांचा गट असेल, यांच्या विरोधात मराठा समाज 100% मतदान करणार आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मराठा समाज भाजपच्या बाजूने झुकणार नाही, हे आता एक स्पष्ट चित्र आहे.
तसं व्हावं का नाही व्हावं याच्यावर किती चर्चा होऊ शकतात, पण आजचं वास्तव हेच आहे. परंतु ज्या ठिकाणी मराठा समाज मेजॉरिटी नाही त्या ठिकाणी सुद्धा राज्याची अस्मिता टिकवण्यासाठी विरोध लोकशाहीमध्ये राहिला पाहिजे हा समज निर्माण करण्यासाठी किंवा अशी भावना जिवंत ठेवण्यासाठी की विरोधाशिवाय लोकशाही चालू शकत नाही, कोणीही शक्तिशाली हुकुमशाह या देशावर राज्य करायला आला तर एकंदरीत देशाच्या वरती संकट येऊ शकतं, ही भावना महाराष्ट्राची असल्यामुळे हा विरोधी पक्ष जिवंत ठेवण्यासाठी सगळा समाज जिथे मराठा नाही तिथे सुद्धा भाजपच्या आणि त्यांच्या सहकारी पक्षांच्या विरोधात मतदान करणार आहे, असं एकंदरीत महाराष्ट्राचं आजचं चित्र आहे. आणि त्याला कारण एकंदरीत सगळ्या समाजाला भेडसावणारे आर्थिक प्रश्न आहे. नरेंद्र मोदी साहेब सांगतात की आपली आता तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होणार आहे. या तिसऱ्या क्रमांकाच्या, मी अर्थशास्त्राचा प्राध्यापक म्हणून सांगतो, या तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्याने भारतातल्या कोणत्याही माणसाचा प्रश्न सुटणार नाही. एखादा टक्के लोकांना त्याचे लाभ जास्तीचे होऊ शकतात, परंतु एकंदरीत 95% समाजावरती या सगळ्या इकॉनॉमिक ग्रोथचा आणि तिसरी क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्याचा जो परिणाम आहे तो वाईट परिणाम होणार आहे. कारण जितका तुमचा इकॉनॉमिक ग्रोथ जास्ती दिसेल जितकी तुमच्या अर्थव्यवस्थेचा क्रमांक वाढेल, म्हणजे तिसऱ्या क्रमांकावर जाईल, नंतर दुसऱ्या क्रमांकावर जाईल, नंतर पहिल्या क्रमांकावर जाईल, तितकं देशातली बेरोजगारी वाढणार आहे, तितकी देशातली विषमता वाढणार आहे, तितकी महागाई देशातली वाढणार आहे, तितकी बेरोजगारी देशातली वाढणार आहे. कारण हा इकॉनॉमिक ग्रोथ होणार आहे रोबोटच्या माध्यमातून, ऑटोमेशनच्या माध्यमातून, यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून हा ग्रोथ होणार आहे, टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हा ग्रोथ होणार आहे आणि हा सामान्य माणसाच्या जीवनाला नख लावणारा ग्रोथ आहे. त्यामुळे एकंदरीत 10 वर्षाचा जर भारतीय जनता पार्टीच्या आर्थिक धोरणाचा जर आढावा घेतला आणि महाराष्ट्रात जी धोरणं मागच्या 2-3 वर्षात राबवताना दिसत आहेत त्याचा एकंदरीत असा परिणाम दिसतो की याने 95% प्रश्न काही सुटणार नाहीयेत. आता काँग्रेसने सुद्धा ही नीती अवलंबली आहे, यात काही शंका नाही, याची सुरुवात काँग्रेसने केलेली आहे. पण मनमोहन सिंगांसारखा धोरणी अर्थशास्त्रज्ञ नेतृत्व करत असताना अर्थव्यवस्थेमध्ये बॅलन्स ठेवला गेलेला होता, तो बॅलन्स आता ढळलेला आहे. इकॉनॉमिक ग्रोथची टक्केवारी, जीडीपी ग्रोथची टक्केवारी ही कागदावर ऍडजस्ट करता येऊ शकते. नीती आयोगाने भारतामध्ये अत्यंत कमी दारिद्र्य राहिलं हे कागदावर सांगितलेलं आहे. जर भारतात 5-6%, 10% जर दारिद्र्य असेल असं नीती आयोग सांगतो, तर भारतामध्ये फुकट धान्य 80 कोटी कुटुंबांना द्यायची गरजच नसती लागली. शेतकऱ्यांना 6,000 रुपये वर्षाला देऊन बोळवण करायची गरजच लागली नसती. त्यामुळे एकंदरीत चित्र असं आहे की या आर्थिक धोरणाला सुद्धा देश आता कंटाळलेला आहे. आता धोरण परिवर्तनाचा क्षण आलेला आहे आणि त्याची सुरुवात मोठ्या क्रांतीने करायची असल्यामुळे एकंदरीत भारतभर ज्या शेतकरी जाती आहेत त्याला क्षत्रिय समाज म्हणतात, राजपूत असेल, कायस्थ असेल, मराठा असेल, जाट असेल, पटेल असेल, ह्या सगळ्या समाजाची जी भावना झालेली आहे ती एकंदरीत आर्थिक धोरणांच्या विरुद्ध आहे. परंतु त्याचा थेट परिणाम भारतीय जनता पार्टीच्या राजकारणावर होणार आहे, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान करण्यावर होणार आहे, असं एकंदरीत देशातलं आजचं वास्तव आहे. त्यामुळे महाराष्ट्र जे काही आता आंदोलनाच्या निमित्ताने करतोय, महाराष्ट्र जे काही आता या निवडणुकीच्या निमित्ताने करणार आहे, हे सगळं एकंदरीत देशाला दिशादर्शक असं वास्तव राहणार आहे. आणि मराठा समाजाच्या माध्यमातून हे सगळ्या आंदोलनाची जी सुरुवात झाली, जरांगे पाटलांनी गरजवंत हा शब्द महाराष्ट्राला दिला. गरजवंत मराठा हा एकंदरीत सगळ्या 95% बहुजन समाजाचा शब्द आहे, हा केवळ एकट्या मराठा समाजाचा शब्द नाहीये. ओबीसींना आरक्षण कमी पडतं कारण प्रश्न अनंत आहेत, आरक्षणाने सगळे प्रश्न सुटणार नाहीयेत, ही ओबीसी त्या समाजाची भावना आहे. मराठा समाज आरक्षणापासून वंचित असल्यामुळे त्यांची भावना तीव्र आहे. एकंदरीत सगळ्यांच्या भावना तीव्र आहेत. त्याला मोठं कारण आहे जागतिकीकरण, खाजगीकरण आणि आर्थिक उदारीकरण किंवा फ्री मार्केट इकॉनॉमी आणि एकूण शहर केंद्रीय आर्थिक धोरणे, एकूण सेवा केंद्रीय आर्थिक धोरणे आणि जी बुडबुड्याचा अर्थव्यवस्था आहे त्याचा अवलंबन करणे आणि केवळ उपभोगवाद, वस्तूंचा संचय आणि मग त्याचा एकंदरीत होणारा परिणाम म्हणजे महागाई, विषमता, दारिद्र्य आणि बेरोजगारी या सगळ्या एकंदरीत गोष्टीचा परिणाम जो झालेला आहे त्याच्यातून मराठा समाजामध्ये प्रचंड आक्रोश आणि खदखद आहे. ती जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या निमित्ताने प्रकटलेली आहे. पण जरांगे पाटलांचं आंदोलन हे एकांतात आयसोलेटेड मध्ये मराठ्यांचं आंदोलन नसून ते सगळ्या गरजवंत समाजाला अपील झालेलं आंदोलन आहे. आणि त्याच्यातून महाराष्ट्रामध्ये जो विरोध मोडून काढण्याचा जो राक्षसी प्रयत्न झाला त्या विरोधाला सुद्धा एक धार आणण्याची, म्हणजे त्याला जिवंत ठेवण्याची एक ताकद या मराठा समाजाच्या आंदोलनाने दिलेली आहे. एकंदरीत महाराष्ट्राचं चित्र असं आहे. सर्वांना एकदा पुन्हा जय शिवराय, धन्यवाद.